तर मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंजू सत्याला एका दुसऱ्या मुलीसोबत बघते आणि तिला कळतं की ही सत्याची गर्लफ्रेंड आहे आणि त्यामुळे आता मंजूला खूप वाईट वाटतं. ती आता रडत रडत तेथून निघून जाते. त्यानंतर पुढे आता बलमा, पप्या आणि सत्या दुसऱ्या ठिकाणी येतात. तर आता मंजूचा पडलेला चेहरा बघून सत्याला मात्र खूप हसू येत असतं. तर पप्या आता त्याच्या घरी निघत असतो आणि तेव्हा बलमा आणि सत्या त्याला थांबवतात आणि तू आजपासून थोडे दिवस तरी असंच मुलगीच्या वेशात राहायचं असं सांगू लागतात. पण पप्या काही त्या गोष्टीसाठी तयार होतच नसतो. पण त्यानंतर बलमा आणि सत्या त्याच्याबरोबर गोड गोड बोलतात आणि त्याला ब्लॅकमेलसुद्धा करतात आणि तुझ्या मंजूताईसाठी तू एवढंसुद्धा करू शकत नाहीस, तिची ना तुला शपथ आहे बघ, असं पप्याला सांगतात. त्यानंतर पप्या मात्र आता त्या मुलगीचं सॉन्ग करण्यासाठी तयार होतो. नंतर पुढे मंजू आता रागाच्या भरामध्ये घरी येते आणि तेव्हा अमृता तिला आता विचारू लागते की दीदी काय झालंय. तेव्हा मंजू आता घडलेला सगळा प्रकार अमृताला सांगू लागते. पुढे मंजू सत्यालाच आता दोष देत असते. तेव्हा अमृता म्हणू लागते की दीदे, जेव्हा सत्यादाजी तुला प्रपोज करणार होते तेव्हा तू त्यांना नकार दिला होतास ना, आणि त्यामुळेच त्यांना खूप वाईट वाटलं होतं बघ त्यावेळी, आणि या काळामध्ये त्या मुलीनेच त्यांना धीर दिला असेल. तू एक काम कर, तू ना सत्यादाजींना भेट आणि सरळ सरळ सगळं विचारून मोकळी हो आणि तेव्हाच तुला कळेल की त्यांच्या आयुष्यात ती मुलगी आहे की नाही, आणि जर दुसरी मुलगी त्यांच्या आयुष्यामध्ये असेल ना तर तू ना आता त्यांचा विचार करणं सोडून दे. तेव्हा आता मंजू विचारामध्ये पडते. अमृता आता मनातल्या मनात विचार करू लागते की सत्यादाजी असं काहीही करणार नाहीत, ते मुद्दामून असं करत असतील. त्यानंतर आता पुढे रात्र झालेली असते. बलमा आणि सत्या बसलेले असतात. तर मंजू आता सत्याला फोन लावते. तर बलमा सत्याचा फोन हातामध्ये घेतो आणि तो फोन कट करतो आणि आपल्या मोबाईलवरून आता मुद्दामून सत्याच्या मोबाईलवर फोन लावतो आणि दोघेही असेच बसतात. तर आता मंजू मात्र रात्रभर सत्याचा फोन ट्राय करत असते, मात्र सत्याचा फोन मात्र व्यस्त लागत असतो. तर इकडे आता मात्र मंजूला खूप राग आलेला असतो आणि मंजूला आता वाईट वाटू लागतं की हा सत्या माझा फोन का उचलत नाही आहे. मंजू आता विचार करू लागते की नक्की त्या मुलगीबरोबर सत्या बोलत बसला असेल. आता ना मी एक काम करते, उद्या सकाळ सकाळी सत्याच्या घरी जाते आणि सत्यालाच बोलून टाकते, म्हणजे सगळं क्लिअर होऊन जाईल. त्यानंतर पुढे आता मम्मी आता प्रभाकरला फोन लावते आणि ती आता प्रभाकरला ओरडू लागते की तुम्ही मला इथून बाहेर काढण्यासाठी काही करणार आहे की नाही सांगा. तेव्हा आता प्रभाकर पण सांगू लागतो की आम्ही दोघं सत्याने मी तुला बाहेर काढण्यासाठी खूप प्रे खूप प्रयत्न करत आहे, पण कुठलाच वकील तुझी केस घ्यायला मात्र तयारच होत नाही आहे. बघ माया, तू ना काही काळजी करू नकोस, आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत, आम्ही तुला लवकरच तिथून बाहेर काढतो, तू काहीही काळजी करू नकोस असं प्रभाकर म्हणतो आणि तो हळूच फोन कट करतो. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि जर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा आणि नोटिफिकेशन बेल प्रेस करा.